निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात आता एकूण सात सदस्य आहेत आणि काल निक्कीला तिकीट टू फिनाले मिळाल्यामुळे ती डायरेक्ट फिनालेमध्ये पोहोचली आहे. त्यामुळे आता घरात उरलेल्या सहा सदस्यांना बिग बॉसने थेट नॉमिनेट केलेले आहे आणि या सहा सदस्यांमध्ये कोण घराच्या बाहेर जाणार तेच पाहूया, कारण आत्ताच समोर आलेले आहेत ओपनिंग वोटिंग ट्रेंड, ज्यामध्ये नेहमीसारखाच नंबरवरती राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरजला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे तो प्रचंड मतांनी नंबर एक वरती टिकून आहे. तर नंबर दोन वरती आहे अभिजित सावंत. अभिजितला सुद्धा पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर नंबर तीन वरती सध्या आहे धनंजय पवार आणि नंबर चार वरती आहे अंकिता वालावलकर. धनंजय आणि अंकिता यांच्या मतांमध्ये जास्त डिफरन्स नाहीये, त्यामुळे या दोघांमध्ये कोणीही खालीवर येऊ शकतो. तर नंबर पाच वरती म्हणजेच बॉटमला आहे जान्हवी किल्लेदार, तर सहा नंबरवरती आहे वर्षा उसगावकर. त्यामुळे आता बिग बॉसने जर योग्य निर्णय घेतला तर ते वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर या दोन सदस्यांना या आठवड्याच्या मिड विक्शनमध्ये बेघर करू शकतात. आणि जर त्यांनी अनफेअर डिसिजन घेतला आणि वर्षा उसगावकर यांना टॉप फाईव्हमध्ये ठेवलं तर ते वर्षा उसगावकर यांच्या जागी जान्हवी किंवा अंकिता किंवा धनंजय या दोघांपैकी एकाला बाहेर काढू शकतात. पण जास्तीत जास्त शक्यता ही वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेदारमध्ये आहे. तर पाहूया बिग बॉस या मिड वीकमध्ये योग्य निर्णय घेतात की अयोग्य. तर मित्रांनो, तुम्ही कोणाला सपोर्ट करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. Thanks for the watching.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.